आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोय सुतक नाही कोणाचं कुणी आला काळ का आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावो न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी बेमानी जर केली ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेळू शकत नाही कोणचं एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही त्या मला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होई समजा नाही का ते एखाद्या रडकं असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत तसं आय मायजणतच नाही काय तू आम्ही पाहिजे होतो ना मग मक, मग तो एकदम हे बघितलं असता आम्ही आम्ही नाही तर वळवळ करतो कशाला छाती पडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला अवकात सगळ्याला माहितीये का काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं नसता मराठी पुन्हा छाताडावर बसणार आहे सरकारन फरकार असे किती काही हातेत आणि मराठी गुड घे टाकावली आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणा आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळं मैदानात उतरलो नव्हतो की इतर जात, एका जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतो मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तरी मी त्यावेळेसपासून सांगतो ना कोणाचीही सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आहे आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय उगत का पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठी हे बघा कोणी काय काय म्हणतात त्याला माझा याची गरज नाही जायचं ना अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेत असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरी शाही करणार मराठ्यां पुढे टिकणार नाही त्यातच भाषा दादागिरीच्या गुंडगिरीच्या टिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायच नसता भोग भोगावे लागणार आम्ही सुट्टीच देत नसतो कुणी आलं तर देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजय होऊन अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करत जे तुमच्या अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं नामक झालं तमक झालं इथं मराठा सरकार आहे मराठ्यांशिवाय या राज्यात पान हलत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काही नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल का करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुकान असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नदी लागणं सोपं आहे का आम्ही ला तर नीट फेकले असते आुठ कोणा का आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं तर त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्यविरोधात तुमचं आंदोलन होतं त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारलं म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्यविरोधात तुम्ही आक्रोश केला की यांनी आम्हाला चौदा महिने झुळवट ठेवला आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठींची होऊ शकत नाही कोणाचं मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसा ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय कोणी पाळला काय कोणा सरकार आलं काय आम्हाला काही सुतकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही आ, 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 मी पण नाही मैदानात नसले रमान सलमान म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसता ते धनुष्या चा गप्पा ठोकेता येशीत अरे मैदानात जर असतो ना दुरळा वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो हो कसं वाटवळ करायचं गोरगरीबाचं मी कम संकट उभं करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या मना मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवीती ते पुन्हा त्यांच्यातले रक्त कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन बिजोरे आणि मैदानातच नाहीत आणि बळच काय मानता मैदानात नसल्या माणसाला काय मर्दानकी सिद्ध करायला लागले ती बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरा की फॅक्टर फेल झाला मैदानात नसता काय मर्दान घेईन काय विश्लेषण कायचा अभ्यास केंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला कळ मराठी काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपलं गर्दीत घुसत त्यांच्या आणि म्हणतात ही आमची हिर्याली आमची गर्दीत घुसत त्यांच्या म्हणजे पाळले लोटा सव लागली लोकांच्या लेकराची काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणत उघड टाकी चार पाच टोचे त्याच्यावरून खाली आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता लोकांच्या फॅक्टरीला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जा जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडावं त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायची एकाचा सभा घ्यायची एकाची पडत तिसरं निवडणूक चौथ आणि आमचा फॅक्टर तुमचा फॅक्टर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्या बिट्या तुम्हाला आणि काय ते अरे माणसाने कसं काम करावं सभा घेतल्या ना, ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एकाच्या निवडून आलोय आणि आमचा फॅक्टर बुंगळे सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं का काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून उलट दोनशे चार झाले दोनशे चार मराठीचे कोणकोण नाही काही सांगत येत मग उघडले लिहिले नसतं होत करून दाखवावं लागत अट दादा मला असं म्हणायचं कि मराठा समाज भाजी असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केला हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा हो तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल ते कसंच मत एकदा शब्द तोंड सुटला सुटला नाही मराठ्यांना माहिती शब्द सुटला सुटला मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवले मराठ्यांना मालक ठेवले तेच ठरवणार आणि तेच बाप ठरले या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला बाबा मराठीच आम्हाला काय सोड सुचक नाही कोणाचं मन भरमान एका आमदाराला मराठीचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करा ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतो ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलो माझ्या गरीबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट ओसळत असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे हो, तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं हा जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के सगळं सोडून फक्लास पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतःच्या पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठी डोक्यातून काढलं झालं गेलं काल त्याला निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो आणि निवडून येणारच दोघांचं अभिनंदन तुमचं दोघाला मराठीने मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्यांच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असो नाही तू म्हणशी मी पडलोय आता मला काय देणं घेण त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागा म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवास संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकटाचा मराठा उभा हो आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जा जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार फार कार गुडघ्यावर टिकवणार पाया खाय तुडणार मराठाच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणार आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखी कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले दोन चार बरोबर ना पहिल्यांदा एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय दीडशे दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरीला भेऊन तर बा मराठ्याला तिकीट दिले खपा खपी आणि म्हणा ते दुसरं सांगायचं ती बुळ बुळ कोण ती टमळलं सगळ्या हे जरंगे फॅक्टर फेल झाला तुला काय कळलं तरी या का नाही कळाना वळ प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो बॉचरा मोकळा झाला म्हणा <laughs> आमचा फॅटर नाही ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं तो मराठ्याकड मराठ्याचा तू पुरे मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता बाजार हुशि एखाद्या इतका लांब लांब गोळ्या खावा लागते इत तडी तडीच्या काय गप्पा आठव फॅक्टरी प्यायला जरा फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टरी मैदानात नाही इत नाही हयात जाईल सगळी मराठा शोधीने शोधीन काहीतरी सांगा ठेवते आपल्याला गोळगोल देते ते सोशल मीडियाला टाकून तो मला वाटतं तिने तुमची चिंता ए सोशल मीडिया एगलीच माझ्याकडे गुमेदार होता आता सांगायच मग तो सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे काय म्हणलं भाऊ कमून पाहू फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणते बरं का कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व्हिस भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तू येतो ऐकणारी शंभर दोनशे बीडीशी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भुयार पाडावं लागतं भुयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का ते मतदार मतदारसंघाला टाकते ना का नाही ना तसं हे फेसबुकला टाकित आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भरला सहभाग येतो एकाच्या ती पर्ड ती काय तू कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय पॅटर्न फाडर रे आणि एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन शानल वर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगत शेंगा का सोडी ओके okay? okay. चलो धन्यवाद दादा